ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांची प्रवासाची गैरसोय दूर व्हावी या उद्देशानं समाज कल्याण विभागामार्फत गरजू विद्यार्थ्यांना सायकलींचं वाटप करण्यात येतं. panhala तालुक्यातील कोतोली इथल्या बाबासाहेब पाटील हायस्कूलच्या विद्यार्थ्यांना सायकलींचं वाटप करण्यात आलं. समाज कल्याण विभागामार्फत वेगवेगळ्या योजना जनतेपर्यंत पोहोचवल्या जातात. त्याचाच एक भाग म्हणून ग्रामीण भागातील मुलामुलींना ते राहत असलेल्या गावापासून शाळेपर्यंत प्रवासाची सोय व्हावी या उद्देशानं सायकलींचं वाटप करण्यात येतं. जास्तीत जास्त विद्यार्थ्यांना योजनांचा लाभ मिळण्यासाठी panhala तालुक्यातील बाबासाहेब पाटील हायस्कूलचे सचिव युवराज गायकवाड प्रयत्नशील असतात. यावर्षी गरजू 6 विद्यार्थ्यांना हनुमान समूहाचे नेते बळवंत पाटील यांच्या हस्ते सायकलींचं वाटप करण्यात आलं. दरम्यान panhala तालुकास्तरीय कुस्ती स्पर्धेत उल्लेखनीय कामगिरी करून जिल्हास्तरीय स्पर्धेसाठी निवड झालेल्या सोहम जाधव, सिद्धी माने, राजनंदिनी माने, शिवराज यादव यांचा मान्यवरांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. कोलकाता इथं पार पडलेल्या विज्ञान प्रदर्शनात मानांकन प्राप्त विद्यार्थ्यांचा सन्मान करण्यात आला. यावेळी कासारी खोरा शिक्षण समूहाचे संस्थापक सचिव युवराज गायकवाड, प्राचार्य वर्षा गायकवाड, हनुमान समूहाचे अध्यक्ष बळवंत पाटील, रामभाऊ सावंत, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी आणि पालक उपस्थित होते.